आणि आपल्या राज्यात पण यापुढं कोणी उपाशी पोटी झोपता कामा नये. भुकेलेलं अन्न म्हणजे रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय पण आपण घेतलेला आहे. आणि आता तुम्हाला दीड हजाराच्या आम्ही ठरल्याप्रमाणे एकवीसशे रुपये करणार, त्याचाही निर्णय आपण घेतला. त्यामुळे तुम्ही जो निर्णय घेतला मतदान करताना तो अतिशय यशस्वी झाला आणि खूप मोठा विजय या ठिकाणी. मी नेहमी सांगत होतो, मला पत्रकार विचारायचे किती जागा येतील, मी त्यांना सांगायचो थम्पिंग मेजॉरिटी येईल. आता थम्पिंग पेक्षा तुम्ही
नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी आताची एक मोठी बातमी समोर आलेली आहे. या योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या लाभात आता वाढ करण्यात आलेली आहे. आता लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये दिले जाणार आहेत. तर चला पाहूया कोणाकोणाला एकवीसशे रुपये मिळणार, या योजनेसाठी पात्रता काय आहे आणि कधीपासून हे एकवीसशे रुपये दिले जाणार आहेत, याबद्दलची आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. मागील जुलै महिन्यापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यात सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत एकूण पाच हप्ते लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. म्हणजेच आतापर्यंत सात हजार पाचशे रुपये महिलांच्या बँक खात्यात आले आहेत. हे पाच हप्ते दोन वेळा करून बँक खात्यात जमा करण्यात आलेले आहे. एकदा तीन हजार रुपये आणि एकदा चार हजार पाचशे रुपये एकत्रित जमा करण्यात आलेले होते. असे एकूण सात हजार पाचशे रुपये महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले होते. पंधरा ऑक्टोबर पर्यंत या योजनेसाठी अर्ज करण्याकरिता अंतिम मुदत ठेवण्यात आलेली होती. या योजनेअंतर्गत आतापर्यंत दोन कोटी चाळीस लाख महिला पात्र ठरल्या आहेत, तर दोन लाख वीस हजार महिलांच्या खात्यात आतापर्यंत पैसे जमा झाले आहेत. दरम्यान निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे थेट आर्थिक लाभ देणाऱ्या योजनांचा निधी निवडणूक आयोगाने रोखला होता, तर ही योजना बंद होणार असल्याची चर्चा जोरात होती. परंतु निवडणूक झाल्यानंतर महिलांना पैसे देण्यात येणार आहेत असे आश्वासन मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी दिले होते.
त्यामध्ये माझ्या लाडक्या बहिणींचे दीड हजारावरून एकवीसशे रुपये आपण आपलं सरकार आल्यावर करतोय. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे.
सन्मान योजनेतून पण बारा हजार मिळतात, ते आपण पंधरा हजार रुपये करण्याचा निर्णय घेतला. या राज्यात कुणी भुकेलेलं झोपता कामा नये, अन्न वस्त्र निवारा देण्याचं काम आपल्या सरकारने तोही निर्णय घेतला आहे. ज्येष्ठ लोकांना, वृद्धांना पेन्शन दोन हजार एकशे देण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. आणि पंचवीस लाख रोजगार निर्मिती करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. दहा लाख विद्यार्थ्यांना प्रशिक्षण भत्ता देण्याचा निर्णय आपण घेतला आहे. अंगणवाडी सेविकांना पंधरा हजार महिन्याला देण्याचा निर्णय आपण घेतला आहे.
सध्या स्थितीत लाडकी बहीण योजनेसंदर्भात अनेक अफवा आणि चुकीच्या बातम्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. त्यामुळे अधिकृत घोषणांवरच विश्वास ठेवा असा सल्ला देखील देण्यात येत आहे. महायुतीच्या महाराष्ट्रातील मोठ्या विजयाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी लाडकी बहीण योजना पुन्हा एकदा सक्रिय करण्याची घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील गरजू महिलांना दरमहा एकवीसशे रुपयांचे आर्थिक सहाय्य देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
आणि आता तुम्हाला दीड हजाराचे आम्ही ठरल्याप्रमाणे एकवीसशे रुपये करणार, त्याचाही निर्णय आपण घेतला.
या योजनेचे मुख्य उद्देश आर्थिक दुर्बल घटकातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सबल बनविणे आहे, त्यांचे जीवनमान सुधारणे आहे. मुख्यमंत्री शिंदे यांच्या मते महिलांना आर्थिक मदत मिळाल्यास त्या कुटुंबाच्या आर्थिक प्रगतीत मोठा योगदान मिळेल. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे म्हणाले होते की ही लाडकी बहीण योजना फक्त घोषणांसाठी नाही, तर आम्ही या योजनेसाठी पूर्ण आर्थिक नियोजन केले आहे. तेवीस नोव्हेंबरला निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर डिसेंबर महिन्याचा हप्ता थेट बँक खात्यात जमा केला जाईल. राज्यातील लाडक्या बहिणींनी मतदानावेळी जो निर्णय घेतला होता तो अतिशय यशस्वी ठरला आहे. तुम्ही राज्यातील इतिहास घडवला असून त्यामुळे लाडक्या बहीण योजनेची रक्कम पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये केली जाणार असल्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे. या योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट या वयोगटातील महिलांच्या बँक खात्यात थेट डीबीटी द्वारे अर्थात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे हे पैसे पाठविले जातात. यामुळे लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काची रक्कम मिळावी यासाठी ई केवायसी करून घेणे बंधनकारक आहे. त्याबरोबरच तुमच्या बँक खात्यासोबत आधार कार्ड लिंक असावे. त्याबरोबरच तुमच्या आधार कार्ड मधील माहिती देखील बरोबर खरी असणे अत्यंत आवश्यक आहे. या योजनेमुळे ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांचे जीवनमान सुधारण्यासाठी मोठा हातभार लागणार आहे. मागे ए एन I ला दिलेल्या मुलाखतीत मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे म्हणाले होते की लाडकी बहीण योजनेचे पैसे आचारसंहितेत अडकू नयेत म्हणून नोव्हेंबरचे पैसे ऑक्टोबरमध्ये दिले.
वीस नोव्हेंबरला मतदान आहे, तेवीस नोव्हेंबरला निकाल आहे. त्यामुळे डिसेंबरचे पैसे नोव्हेंबरमध्येच येणार आहेत, कारण आमची नियत स्वच्छ आहे. मात्र आता एक प्रश्न उभा होत आहे, ते म्हणजे सहावा हप्ता हे पंधराशे रुपयाचा येणार आहे किंवा एकवीसशे रुपयाचा, कारण की मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेंनी सांगितल्याप्रमाणे निवडणूक होताच डिसेंबर महिन्याचा हप्ता नोव्हेंबरमध्ये दिला जाणार आहे. परंतु हा हप्ता पंधराशे रुपयाचा मिळणार आहे किंवा एकवीसशे रुपयाचा मिळणार आहे यावर सध्या तरी काही सांगण्यात आलेले नाही. तरीही या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सहावा हप्ता नोव्हेंबर महिन्यातच जमा होणार आहे. तरीही तुमच्या बँक खात्याशी संबंधित काही कामे पेंडिंग असल्यास ते लवकरात लवकर करून घ्या. या योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट या वयोगटातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये म्हणजेच वर्षाला एकूण अठरा हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात डीबीटी अर्थात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे मिळणार आहेत. या योजनेचा लाभ एका कुटुंबातील दोन महिला घेऊ शकतील. या योजनेची सुरुवात एक जुलै दोन हजार चोवीस पासून झालेली आहे. तर चला आता आपण पाहूया या योजनेसाठी पात्रता काय आहे. नंबर एक, अर्जदार महिला ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. नंबर दोन, या योजनेत फक्त एकवीस ते पासष्ट या वयोगटातील मुली व महिला अर्ज करू शकतील. नंबर तीन, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. नंबर चार, या योजनेत विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला अर्ज करू शकतील. त्यासोबतच त्या कुटुंबातील एक अविवाहित महिला देखील या योजनेत अर्ज करू शकते. तर चला आता आपण पाहूया या योजनेसाठी आवश्यक कागदपत्र काय काय आहेत. नंबर एक, आधार कार्ड. नंबर दोन, रहिवासी प्रमाणपत्र. जर का तुमच्याकडे रहिवासी प्रमाणपत्र नसल्यास तुम्ही पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला या चारपैकी कोणतेही एक कागदपत्र देऊ शकता. नंबर तीन, उत्पन्नाचा दाखला. जर का तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला नसल्यास तुम्ही पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड देखील देऊ शकता. जर का रेशन कार्ड देखील नसल्यास तुम्ही सेल्फ सर्टिफिकेशनद्वारे देखील या योजनेचा लाभ घेऊ शकता. नंबर चार, महत्त्वाचे म्हणजे तुमच्या बँक खात्यासोबत आधार कार्ड लिंक असणे अत्यंत गरजेचे आहे. आता नंबर पाच, पासपोर्ट आकाराचा फोटो. नंबर सहा, अर्जदाराचे हमीपत्र.